नमो बुद्धाय, जय भीम. माझे नाव कैलास रणदिवे, मी केंद्रीय शिक्षक आहे. आकाशाचे दहा गुण. भंते नागसेन, आपण सांगितले आहे की आकाशाचे दहा गुण निर्वाणात पाहावयास मिळतात, तर ते दहा गुण कोणते आहेत? महाराज, ज्याप्रमाणे आकाश एक उत्पन्न होत नाही, दोन जुने होत नाही, तीन मरत नाही, चार आवागमन करीत नाही, पाच दुर् दुर्ज्ञेय आहे, सहा चोरल्या जाऊ शकत नाही, सात दुसऱ्या कोणावरही अवलंबून राहत नाही, आठ स्वच्छंद आहे, नऊ मुक्त आहे आणि दहा अनंत आहे. त्याचप्रमाणे निर्वाणसुद्धा उत्पन्न होत नाही, जुने होत नाही, मरत नाही, आवागमन करीत नाही, अत्यंत दुर्ज्ञेय आहे, चोरले जाऊ शकत नाही, दुसऱ्यावर अवलंबून राहत नाही, स्वच्छंद आहे, मुक्त आहे आणि अनंत आहे. महाराज, आकाशाचे हे दहा गुण निर्वाणात उपलब्ध आहेत.
साधू साधू साधू.